पत्रलेखनामध्ये सहा पैकी सहा मार्क आज घेऊनच जा, कारण आजच्या या दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण सहा पैकी सहा मार्क कसे मिळवायचे हे समजावून घेणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टिप्स, ट्रिक्स, एक्झाम्पल, फॉर्मॅट, ते पण नवीन फॉर्मॅट सकट शिकणार आहोत. सो सगळं इझी आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे एक दिवस आधी व्हिडिओ बघत असाल, एक रात्र आधी व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला बोर्ड एक्झामिनेशन मध्ये पैकीच्या पैकी मार्क पडणारच आहे. पत्रलेखन कधीही येऊ, कोणतंही येऊ, तुम्हाला हा व्हिडिओ खूप हेल्पफुल होणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लगेच लाईक करा आणि हो, तुम्हाला आणि तुमच्या मित्रांना कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायचे आहेत मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी सगळ्यात इम्पॉर्टंट टिप दिलेली आहे. So let's get started with our today's video, Marathi Patra Lekhan. तर सगळ्यात महत्वाचं आज आपण पाहणार आहोत अनौपचारिक पत्र. अनौपचारिक म्हणजे काय? Informal letter. आता सगळ्यात महत्वाचं पत्रलेखनाच्या आधी हे समजणं गरजेचं आहे की इन्फॉर्मल लेटर म्हणजे काय असतं. इन्फॉर्मल लेटर म्हणजे काय, जे आपण आपल्या आईला, बाबांना, मित्राला, मैत्रिणीला, बहिणीला लिहितो. ज्या पत्राच्या विषयामध्ये किंवा ज्या पत्रामध्ये आपल्याला खूप सारे फॉर्मल वर्ड्स यूज करायचे नाही, म्हणजे मला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद, मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल, असलं काहीही नाही लिहायचंय आपल्याला. आपल्याला आपल्या घरच्यांशी किंवा मित्रमैत्रिणींशी कशा भाषेमध्ये आपण छान बोलतो, कसं आपण इन्फॉर्मली बोलतो, काय रे मित्रा कसा आहेस, आई कशी आहे, अशाच भाषेमध्ये म्हणजे आपल्या दैनंदिन भाषेमध्ये हे पत्र आपल्याला लिहायचं आहे. अनौपचारिक पत्र म्हणजे काय, तर हे पहिलं समजावून घेतलं. आता आपण बघणार आहोत त्याचा फॉर्मॅट काय. फॉर्मॅटमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट येते ती म्हणजे दिनांक. दिनांक पहिलं लिहिणं तुम्हाला गरजेचं आहे. जर क्वेश्चन मध्ये दिनांक दिलेला आहे तर तोच दिनांक तुम्हाला तिथे लिहायचा आहे. दिलेला नसेल तर पेपरच्या दिवशीचा दिनांक लिहिला तरीही चालणार आहे. त्यानंतर येतं ते म्हणजे प्रती. प्रती म्हणजे काय, जर ज्याला आपण पत्र लिहित आहोत त्याचं काही नाव असू शकतं, माननीय व्यवस्थापक, माननीय महोदय, परंतु आपण अनौपचारिक पत्र लिहित आहोत, त्यामुळे आपण आपल्या बहिणीला, भावाला, आईला ज्याला पत्र लिहित आहोत त्याचं नाव लिहायचंय, त्याचा पत्ता लिहायचा आहे आणि पिनकोड लिहायचा आहे. हे जर तुम्ही लिहिलं तर तुम्हाला एक मार्क मिळणार आहे. पत्त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी आहे ती म्हणजे विषय. आता अनौपचारिक पत्रामध्ये विषय लिहायचा की नाही लिहायचा? अनौपचारिक पत्रामध्ये विषय लिहायचा नाही, कारण आपण इन्फॉर्मली लिहित आहोत, इन्फॉर्मली सांगत आहोत, त्यामुळे विषय लिहिला नाही तरी चालणार. जर तुम्हाला विषय लिहायचा आहे तर एकाच लाईनीमध्ये म्हणजे पाच ते सहा शब्दामध्ये तुम्हाला विषय लिहायचा आहे. दिनांक झालं, प्रती झालं, ज्याला लिहायचंय त्याचं नाव झालं, पत्ता झाला, पिनकोड झाला आणि विषय. दिनांक आणि हे झाल्यावर आपण एक लाईन सोडणार आहोत, एक लाईन पूर्ण सोडून द्यायची आहे, त्याच्या खाली विषय लिहायचा आहे.
विषय लिहिल्यानंतर आपल्याला आपल्या मित्राचं, आईचं, बहिणीचं नाव लिहायचं. आता आपण प्रिय आई किंवा प्रिय बाबा असं लिहिणार, बरोबर? आईचं नाव नाही लिहिणार, करेक्ट. पण आपल्याला मित्राला पत्र लिहायचं तर आपण कसं लिहिणार? प्रिय काय नाव असेल मित्राचं ते, किंवा प्रिय आपल्या मैत्रिणीचं जे काही नाव असेल ते लिहायचं आहे. ह्या सगळ्या फॉर्मॅटला तुम्हाला मिळणार आहेत दोन मार्क. हे सगळं लिहिलं, पर्यंत पत्र नाही लिहिलं पुढचं, हे सगळं लिहिलं आणि सोडून दिलात परीक्षेत प्रश्न, तरी दोन मार्क तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे. परंतु हे जे लिहिलेलं आहे हे तुम्हाला बोर्ड एक्झामिनेशनच्या क्वेश्चन मध्ये दिलेलं आहे, ते तसंच आहे तसं लिहायचं आहे. त्यानंतर येतो पत्राचा मजकूर. पत्राचा मजकूर कसा लिहायचा आहे? पत्राचा मजकूर तीन परिच्छेदात लिहायचा आहे किंवा तीन पॅराग्राफ्स मध्ये लिहायचा आहे. पहिल्यांदा येतं इंट्रोडक्शन, म्हणजे पत्र तुम्ही कशा बाबतीत आहे, काय विचारतायत, बाबा अभिनंदन करायचंय किंवा कुणाला तरी बोलवायचंय ते येणार. मध्ये तुम्ही ते सगळं एक एक्सप्लेन करणार की कशा बाबतीत आहे, मी तुला का बोलवतोय माझ्या घरी वगैरे, हे आपण एक्झाम्पल मध्ये नीट समजावून घेऊया. आणि एक पत्राचा शेवट येतो की बाबा तू मला उत्तर कळव, तू मला या बाबतीत सांग, किंवा तुझं खरंच खूप अभिनंदन, आई काय आपल्याला आईला निरोप द्यायचा असेल तो वाला. हा आला पत्राचा मजकूर. यासाठी तुम्हाला मिळणार आहे तीन मार्क. जर तुम्ही मजकूर लिहिला आणि स्टार्टिंग लिहिली तर तुम्हाला मिळणार आहे टोटल पाच मार्क. समजलं तुम्हाला? तीन, दोन, तीन म्हणजे आपले किती झाले? पाच गुण. आता पत्राचा शेवट म्हणजे शेवटचा महिना. शेवटच्या महिन्यामध्ये काय आपण आपला विश्वासू किंवा कळावे. आता आपला विश्वासू आपल्या आईला काय लिहितो किंवा आपला कृपा अभिलाषी लिहू शकतो, पण आपण कृपा अभिलाषी असंही लिहित नाही. किंवा तुझाच मित्र, तुझीच मैत्रीण, किंवा आईला लिहितो कळावे, किंवा आपण काय लिहू शकतो आपली विश्वासू. त्यानंतर तुमचं नाव, कारण हे तुम्ही पत्र लिहिलेलं आहे. पत्राचं तुमचं नाव जर प्रश्नामध्ये दिलेलं असेल बोर्ड एक्झामिनेशनच्या, तर तसंच तसं नाव तुम्हाला लिहायचं आहे. नाव बदलायचं नाही. जर तुम्ही नाव बदललं तर तुमचा मार्क जाणार आहे. तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा ईमेल ऍड्रेस आणि तुमचा फोन नंबर ह्या गोष्टी लिहिणं गरजेचं आहे. हे जर तुम्ही विसरलात आणि चुकलात तर तुमचा एक मार्क जाणार आहे. ईमेल लिहिताना जो परीक्षेच्या क्वेश्चन पेपरमध्ये दिलेला आहे तोच लिहायचा आहे आणि फोन नंबर सुद्धा तुम्हाला क्रॉस क्रॉस मध्ये लिहायचा आहे. स्वतःचा खरा पत्ता, फोन नंबर परीक्षेमध्ये लिहायचा नाही. हा आहे फॉर्मॅट. हे आहे सहा गुणांचं विभाजन. सहा पैकी सहा गुण पाहिजे असतील तर अशाच प्रकारचा फॉर्मॅट तुम्हाला यूज करावा लागणार आहे. आता हे एक्झाम्पल मधून आपण समजावून घेऊयात कशा प्रकारे हे परीक्षेत प्रश्न तुम्हाला नवीन विचारला जातो आणि कसा प्रश्न वाचून उत्तर लिहायचं आहे ते आता आपण समजावून घेऊया. तर मराठी पत्रलेखन नववी आणि दहावी साठी कशा प्रकारे प्रश्न विचारला जातो ते आपण पाहणार आहोत. विभाग पाच उपयोजित लेखनमध्ये प्रश्न आपल्याला विचारला जातो. पहिला प्रश्न असतो पत्रलेखनाचा. प्रश्न क्रमांक पाच एक, खालीलपैकी कोणतीही एक कृती सोडवायची आहे ज्याला मिळणार आहेत आपल्याला सहा गुण. सिक्स मार्क्सचा हा क्वेश्चन आहे आणि एक जाहिरात आपल्याला दिलेली असते. ती जाहिरात आपल्याला नीट वाचायची आहे आणि त्यावरून आपल्याला पत्र लिहायचं आहे. जाहिरात वाचूया. साहित्य संस्कृती मंडळ पुणे, साहित्य संस्कृती मंडळ पुणे यांच्या वतीने काय तर कविता लेखन स्पर्धा आयोजित केलेली आहे. कधी केलेली आहे स्पर्धा आयोजित? दिनांक पंधरा फेब्रुवारी. स्थळ त्यांनी दिलेलं आहे ज्ञानदीप सभागृह पुणे चार शून्य शून्य दोन. बघा इथे तुम्हाला स्थळ दिलेलं आहे, दिनांक दिलेला आहे, सगळं काही मेन्शन केलेलं आहे. वेळ काय आहे? सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत ही स्पर्धा होणार आहे. आणि वयोगट काय आहे? बारा ते अठरा वर्षाचा वयोगट आहे. त्याचप्रमाणे ते आकर्षक पारितोषिक आणि प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला देणार आहेत. संपर्क कुणाला करायचा आहे तर श्री अमोल देशमुख यांना ईमेल इथे जो दिलेला आहे त्यावर संपर्क करायचा आहे. तर जाहिरात लेखनासाठी तुम्हाला त्याचा प्रश्न नीट वाचायचा आहे आणि त्याच प्रश्नाला अनुसरून तुम्हाला दोन असे पर्याय दिलेले असतात. हे ऑर पर्याय आहेत, म्हणजे एक तर तुम्हाला हा करायचा आहे किंवा ऑर हा करायचा आहे. हा पहिला जो पर्याय आहे तो आहे फॉर्मल लेटर, नेक्स्ट आहे ते इनफॉर्मल म्हणजे औपचारिक पत्र आणि अनौपचारिक पत्र. पहिलं काय दिलेलं आहे ते आपण वाचूयात. राधा किंवा राम मोरे याच्या वतीने आयोजकांना स्पर्धेत सहभागी होण्याचा अर्ज लिहायचा आहे. हे आहे तुमचं फॉर्मल म्हणजे अन औपचारिक पत्र. आणि राधा किंवा राम मोरेच्या वतीने आपल्या मित्राला स्पर्धेत सहभागी होण्यासाठी या स्पर्धेबद्दल माहिती देणारे पत्र लिहा. हे काय बाबा, पत्र आपल्या मित्राला लिहायचंय म्हणजे काय, अनौपचारिक पत्र, इन्फॉर्मल आहे. तर सगळ्यात महत्वाचं इन्फॉर्मल लेटर लिहायला खूप सोपं असतं, इझी असतं, भाषा खूप सोपी असते. आपण हे लेटर आज लिहिणार आहोत. तर याचं सोल्युशन काय आहे चला आपण पाहूया. तर आता या जाहिरातीला अनुसरून आपण याचं सोल्युशन बघणार आहोत, म्हणजेच उत्तर बघणार आहोत. अनौपचारिक पत्रलेखन हे मी तुमच्यासाठी लिहिलेलं आहे, हे तुम्हाला परीक्षेमध्ये लिहिण्याची गरज नाही. तुम्ही सुरुवात इथून करणार आहात. दिनांक, आता बघा दिनांक मी माझ्या पत्र जेव्हा मित्राला किंवा मैत्रिणीला लिहितीये तो दिनांक मी पत्र आधी लिहिणार ना, स्पर्धा होण्याच्या आधी लिहिलेला आहे, त्यामुळे दिनांक मला याच फॉर्मॅटमध्ये लिहायची आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस असं नाही लिहायचंय, दोन स्लॅश दोन स्लॅश दोन हजार सव्वीस नाही, तो रॉंग फॉर्मॅट आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अशाच पद्धतीने तुम्हाला दिनांक लिहायचे आहे. त्यानंतर येणार प्रति. प्रति म्हणजे काय बाबा, मी कोणाला पत्र लिहित आहे. रमेश कुलकर्णी, गणेश नगर, दोन शून्य चार शून्य शून्य पाच, सांगली. आता तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे, प्रतिनंतर स्वल्पविराम देणं खूप खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही हा स्वल्पविराम विसरला तर तुमचे परीक्षक अर्धा मार्क कट करू शकतो. रमेश कुलकर्णी हे नाव आहे, गणेश नगर त्याचा पिनकोड आणि त्याचं शहर, हे तुम्ही एकदम करेक्ट लिहिलं तर तुम्हाला दोन पैकी दोन मार्क मिळणार आहेत. हे मी तुमच्यासाठी लिहिलेलं आहे, समजण्यासाठी लिहिलेलं आहे, तुम्हाला परीक्षेमध्ये असं लिहायचं नाही. त्यानंतर काय येणार आहे बाबा, प्रिय रमेश. आता तुम्ही म्हणताल विषय तर तुम्ही लिहिलाच नाही. अनौपचारिक पत्रलेखनामध्ये विषय लिहिणं गरजेचं नसतं, तरीही तुम्हाला जर मेन्शन करायचं आहे तर तुम्ही करू शकता, पण ते ऑप्शनल आहे.
तर काय बाबा रमेश. आता तुमच्या मित्राचं नाव काय इथे दिलंय का? कुणा कुठल्या मित्राला पत्र लिहायचंय? नाही, फक्त मित्राला लिहायचंय किंवा मैत्रिणीला लिहायचंय. मग मी माझ्या कुठल्याही मित्राचं नाव लिहू शकते. त्यानंतर मी एक ओळ सोडून दिलेली आहे आणि त्याच्यानंतर मी पत्रलेखनाला सुरुवात केलेली आहे. हा तुमचा येणार आहे मेन मजकूर. आता हा मजकूर जो आहे यासाठी तुम्हाला तीन गुण मिळणार आहेत, त्यामुळे तो अगदी एक सात ते आठ ओळींमध्ये व्यवस्थित शुद्ध भाषेमध्ये न कुठल्याही व्याकरणाच्या चुका न करता लिहायचा आहे. चला बघूया. कसा आहेस मित्रा? आशा करतो की तू ठीक असशील. पहिल्यांदा मित्राला मी विचारलं, तुला एक छान बातमी सांगायची आहे. साहित्य संस्कृती मंडळ पुणे यांच्या वतीने कविता लेखन स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. ही स्पर्धा कधी आहे, त्याची तारीख दिली होती तीच मी लिहिली, पंचवीस फेब्रुवारी रोजी आहे, सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत आहे. आणि कुठे आहे बाबा? ज्ञानदीप सभागृह. इथे आपल्याला काय दिलेलं आहे? ज्ञानदीप सभागृह पुणे एक चार शून्य शून्य दोन. तर मी इथे तसंच्या तसं मेन्शन केलेलं आहे. वयोगट अठरा ते बारा ते अठरा वर्ष आहे, त्यामुळे आपण दोघेही यामध्ये सहभागी होऊ शकतो. स्पर्धेत आकर्षक पारितोषिके आणि प्रमाणपत्रे मिळणार आहेत. मग मी सगळं त्याला सांगितलं की बाबा स्पर्धा कधी आहे, कुठे आहे, स्पर्धेमध्ये कोणते बक्षीस किंवा पारितोषिकं मिळणार आहेत आणि आपण या स्पर्धेत कसा सहभाग घेऊ शकतो. तर मला वाटते आपण दोघांनीही स्पर्धेत सहभाग घ्यायला हवा. आता का बाबा? तुला कविता लेखनाची आवड आहे, त्यामुळे तू ही संधी सोडू नकोस. म्हणजे मी माझ्या मित्राला कन्व्हिन्स करतोय किंवा सांगतोय की बाबा तुला कविता लिहायला आवडतात, त्यामुळे तू या स्पर्धेत नक्की भाग घे. माहितीसाठी आयोजकांचा ईमेल आहे, जो ईमेल मला इथे ॲज it is दिलेला आहे तो ईमेल मी इथे मेन्शन केलेला आहे. म्हणजे परीक्षक काय बघतो, बरं बाबा हिनी जो जे काही दिलेलं आहे इथे यातल्या बऱ्याच गोष्टी इथे टाकलेल्या आहेत, तर पैकीच्या पैकी गुण तुम्हाला नक्की मिळतात. लवकर तुझे उत्तर कळव, तुझ्या पत्राची प्रतीक्षा करत आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही काय बघितलं, इथे मी इंट्रोडक्शन दिलं, मध्ये त्याला सगळं सांगितलं की कसली स्पर्धा आहे आणि शेवटी मी त्याला सांगते की बाबा तुझं उत्तर जे काय आहे ते लवकर मला कळव, मी या उत्तराची प्रतीक्षा करत आहे. हे सगळं झालं, तुम्हाला तीन मार्क मिळणार आहेत. आता शेवट कसा करायचा, शेवटी मी जसं तुम्हाला सांगितलं होतं ह्याला मिळणार आहे तुम्हाला एक गुण. तुझा मित्र, तुम्ही मैत्रिणीला लिहित आहात तुझी मैत्रीण, तुझी मैत्रीण काय बाबा तुमचं नाव आहे तुम्ही ते मेन्शन करू शकता की माझं नाव काय आहे बाबा, राम मोरे. राम मोरे तुमचं नाव आहे जे तुम्हाला इथे प्रश्नामध्ये दिलेलं आहे, राम किंवा राधा मोरे नावाने लिहायचं आहे. तुमचा पत्ता इथे दिलाय का नाही, मग तुम्ही काहीही पत्ता लिहू शकता, खरा पत्ता लिहायचा नाही, कुठलाही पत्ता तुम्ही इथे मेन्शन करा. शारदा नगर, रविवार पेठ, पुणे चार शून्य शून्य दोन. पिनकोड आणि पत्ता एवढ्याच फॉर्मॅटमध्ये, एवढ्या शॉर्टमध्ये लिहायचा. तुम्ही तुमचा ईमेल ॲड्रेस टाकला ला Ram zero one at the rate Gmail dot com, phone number अशा पद्धतीने क्रॉस क्रॉस फुल्या फुल्या करायच्या आहेत. ईमेल आणि फोन नंबर खरा लिहायचा नाही, ईमेल आणि फोन नंबर तुम्हाला अशाच फॉर्मॅटमध्ये लिहायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर तुमचं पत्र लिहिलं तर तुम्हाला अनौपचारिक पत्रामध्ये सहा पैकी सहा मार्क मिळणार आहे.
जे तुम्हाला या प्रश्नाला अनुसरून लिहायचं आहे. तर तुम्हाला हे पत्र लिहिताना कोणत्या अडचणी आल्या किंवा काय प्रकारच्या तुम्ही चुका केल्यात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पत्र कसं लिहायचं याचे एक्झाम्पल आपण पाहिलं, फॉर्मॅट आपण पाहिला. आता ह्याचे Notes जर तुम्हाला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ड्राईव्हची एक लिंक मी दिलेली आहे, तिथून तुम्ही हे Notes ॲज अ रेफरन्ससाठी डाउनलोड करू शकता, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करू शकता. आणि हो, कोणते नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहे जे तुम्हाला तुमच्या बोर्ड एक्झामिनेशनमध्ये हेल्पफुल आहेत, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this video and all the best for your board examination.